आताच मला केतन दादा भेटलेले आहेत, वाकणा संघाचे कॅप्टन. हाय मित्रांनो, मी guru Dayre स्वागत करतो तुमचं माझ्या guru Dayre यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही म्हसाला चाललेलो आहे. आज म्हसाचा शेवटचा दिवस आहे. तर आज माझ्याबरोबर ओंकार आहे, संदेश आहे, केशव मामा आहे, आम्ही असे चौघेजण चाललेलो आहेत. तर आज कसं आहे, लास्टचा दिवस आहे, त्यामुळे जायला पण नाही भेटला मला. आज जे घेणारे आहेत ते आजच्या दिवशी खूप गर्दी पण असणार आहे आणि कुणाला काय घ्यायचं असेल साबण वगैरे तर आजच्या दिवशी तुम्हाला खूप तिथे क्राऊड बघायला भेटेल, कारण उद्यापासून म्हसा बंद आहे आमचा. त्यामुळे आता आम्ही 4 वाजता निघालो, 15-20 मिनिटात पोहोचू तिथे. तुम्हाला मी भेटतो म्हसामध्ये गेला का नक्की तुम्हाला काय काय आहे, काय काय खरेदी करणार आहे, एंटरटेनमेंट काय होणार आहे, एंटरटेनमेंट खूप महत्त्वाचं आहे पब्लिक बघायला. तर तुम्ही नक्कीच बघा, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा माझे, तुम्ही नक्की तुम्हाला आवडतील. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. Bye bye. मित्रांनो, आताच एंट्री झाली आमची, बघू शकता गर्दी वगैरे. कुठं लावायची इथं पार्किंग बघा, थांबू इथं कुठं?
कोणत्या पार्किंग लावतो?
चला आम्ही पार्किंगला, आम्ही गाड्या अजून पुढे लावतो. अजून
संपल्या पार्किंग एवढाच आहे.
बघू शकता क्राऊड किती आहे. आज लास्ट डे आहे म्हसाचा. पब्लिक आहे, पब्लिक पण भरपूर आहे. आज सर्व खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. बघा ना, प्रत्येकाच्या हातात काय ना काय आहे, जास्तच आहे. आज कोण ब्लँकेट घेतो, कोण चादरी घेतोय, काय ना काहीतरी आहेच बोलायला झालं म्हणजे. जस्ट गाडी आता पार्क करून घेतो आम्ही. आणि मी
तुझ्या गाडी नंबर काय रे?
8468
नाही, MH 05 आहे का काय? इकडे इकडे जाऊ.
46
46 Y.
बघू शकता आमच्या आता पावती बनवायला लावले पार्किंगला.
8468. आता आला का?
हा मित्रांनो, आता जस्ट आम्ही म्हसाला पोहोचलेलो आहे. आजचा लास्टचा दिवस आहे आणि आज जे कस्टमर आहेत ते बहुतेक कोण खरेदीचेच आहेत, कोण ब्लँकेट घेणार आहे, कोण चादरी घेणार आहे. प्रत्येकाच्या हातात बघू शकतो आपण काय ना काहीतरी आहेच. तर आता आम्ही बी चालू आहे जत्रेमध्ये, तर बघू तुम्हाला काय काय आहे ते नक्कीच दाखवतो. मग नाही नको नको, नंतर घेतो नंतर. हा बघू शकता.
म्हणजे कुठं फेसबुक मध्ये ठेवा.
हा हे बघ.
चांगली यात्रा झाली मसाची.
हो
चांगली इथं एक नंबर म्हसा.
चालेल चालेल चालेल. बघू शकता मित्रांनो काय काय ते. मित्रांनो क्राऊड बघू शकता तुम्ही किती आहे इकडे. सर्व खेळणी वगैरे आहेत. मी आता जस्ट एंट्री केलेली आहे इकडे, बघू शकता. आज लास्ट दिवस आहे तर गर्दी खूप आहे. कुठे आहेत ते? हा संदेश हरवला होता का आम्ही हरवलो होतो का माहिती नाही, आम्ही पुढे निघून आलो. बघू शकता मूर्त्या वगैरे पण किती भारी आहेत, महाराजांच्या मूर्त्या वगैरे आहेत. खायला वगैरे पण भरपूर आहे इकडे. देवांचे फोटो वगैरे आहेत. आणि आपली लाल शेव बघू शकता, फेमस आहेत. मस्तपैकी वाला सांगा शिजल्यात, बघू शकता. खूप काय आणि गर्दी पण भरपूर आहे. गर्दीचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. आता आम्ही म्हसाच्या एकदम मिडलला आलेलो आहेत, नाक्यावरती. जो मिडलला नाका आहे तिथं पोहोचलो आहेत. अजून म्हसाचा जो मेन जत्रा भरते तिकडे आम्ही अजून गेलोच नाही. आता आम्ही सुरुवात झाली ना. बघू शकता लाल शेव तर किती भरलाय म्हसा तुम्ही बघू शकता. एकदम नाक्यावरती पोहोचलो आम्ही आता. श्यामा किती पैसे आणले तू?
मी पैसे आणलंच नाही, तुझ्यावर आला मी. <laughs> हा तू शेडी आमचा.
मित्रांनो केशवाने पैसे नाही आणलं, तो बोलतो मी तुमच्या बरोबर आले, तुम्हीच माझा खर्च करा.
आज guru Dayre आमचा सेट आहे, त्याच्या पाठी आम्ही फिरायला आलेलो आहेत. यात्रेची मजा घेण्यासाठी गुरु डायरेच्या बरोबर आलेलो आहेत.
नक्कीच नक्कीच खर्च करू आपण. घेण्यासारखं भरपूर आहे. अशी कोणती वस्तू नाही की जी तुम्हाला म्हसामध्ये भेटणार नाही. ब्लँकेट वगैरे बघू शकता तुम्ही. मला पण ब्लँकेट घ्यायचे पण मी नंतरच घेईल. 350 लाईक मित्रांनो, 350 लाईक मित्रांनो, 350 लाईक का? काय कमी नाही होणार का? आजचा लास्टचा दिवस आहे.
आजचा दिवस आहे म्हणून कमी केला, 400 रुपये.
<laughs> संदेशला पण ब्लँकेट घ्यायचे, मला पण ब्लँकेट घ्यायचे आणि ओमकारला गुलाबजाम खायच्यात खास म्हसाचे, कारण ते गुलाबजाम खाली वर्षातून मोठ्या म्हसालाच भेटतात. ते तुम्हाला नक्कीच माझ्या ब्लॉगमध्ये दाखवेल तुम्हाला नंतर कसे असतात ते गुलाबजाम. मित्रांनो बघू शकता, अजून बचाव बचाव वाजवा ना एकदा. बघू शकता मित्रांनो, कोणता घेतो बघ, कोणता हा घ्यायचा, काय कमी नाही होणार का त्याचे? त्याचे धूल खूप आहे रे. मित्रांनो हा घेतलेला आता एंटरटेनमेंटसाठी, बघू शकतो आमचा संदेश. <laughs>
बरोबर नाही ना, नाही बरोबर दिसत ना.
मित्रांनो आम्ही आता इकडं मेन जत्रेमध्ये आलोय, जिकडे पाळणे वगैरे आहेत, तिकडे आकाश पाळणे आहे, ट्रेन आहे. आम्ही आता तिकडेच चाललोय सध्या.
तुला काय घे ना, काय घ्यायचं मला?
ब्लँकेट पूर्ण मार्केट ब्लँकेटने भरलेलं आहे. बघू शकता मेन जत्रा आता इकडे लागलेली आहे. क्राऊड बघू शकता तुम्ही, किती क्राऊड आहे तुम्ही बघू शकता. <laughs> नक्कीच एक आता आपल्याला दिलीप भेटलाय. कधी आला अण्णा, तू कधी आला?
तुला मी बघितलं गाडी आज जरा मी
चला आमचा अण्णा पण भेटलाय आम्हाला. येतो. बघू शकता हट्स या साईडला आपल्याला जायचे. बघू शकता जॅकेट बिकेट बघू शकता क्राऊड किती येतो. येते आहेत कुठे ते गेले कुठे दोघं जण? काय रे ते आहेत कुठे? आता आमचा मित्र सुतार साहेब भेटलेला आहे, बघू शकता.
हा
काय बोलू शकतो?
काय नाही, पहिल्यांदाच आलो मी माझ्या जत्रेला, पण मी हरवल त्यांच्या मला पण.
बाय बाय कर ना भाई.
Bye bye.
चल मग इथून आपली जत्रा स्टार्ट होणार आहे, मेन जत्रा. बघू शकता ब्लँकेट घ्यायला गर्दी किती आहे. एकशे एक आयटम ब्लँकेटचा. ए सुतार कधी आला तू?
हा आता येतोय जस्ट रात्री जाईल.
आला कधी?
काय लाईव्ह आहेस का?
मग आज तू काय ब्लॉग आहे बाय आपला, तू बघ मग काय काम करतो दिसल तुला.
हा माहिती आहे पण
<laughs> ओंकार काय घेतो? हा मामा तू घेतो का? आकाश पालणे आता बघू शकता इथून सुरुवात झालेली आहे. तिकडे बघ. ए मित्रा दाखव, होय दाखव दाखव ब्लॉग मध्ये दाखव आपण बघू शकता मित्रांनो. मस्त मस्त मस्त. काय गाडी फोर व्हीलर. ए बसू का?
करना क्या ला जाएगी।
मासा बोलला का हीच मजा असते. इकडे टॅटू वगैरे बघू शकता, बघू शकता पाळणे बघू शकतो. ओंकार बसायचा का? हा मित्रांनो बघू शकता हा व्ह्यू किती भारी दिसतो ते. हे संदेश बसतो का याच्यात? संदेश बसतो का? ओंकार तू बसतो?
याच्यावर बसलं तर मजा घेतो.
मामा बस. बघ मामा, मग काय बोलू शकतो तू?
हा एकदम आनंद, आनंद वाटतो.
कसा वाटतो तुला? हा हे संदेश चल मग तू बुवा बघू. आता आमचे मित्र भेटलेले आहेत अंतरगावचे.
या जत्रेमध्ये घेऊ टोपली, घेऊ घोंगरी.
चालू हो जाएगा भाई साहब, शुरू हो जाएगा.
हा मित्रांनो, आताच आम्ही आता मौत का कुआ बघायला चाललोय. तुम्ही बघा आतमध्ये गेल्यानंतर कसा असतो तो, नक्कीच तुम्ही बघायला भेटेल.
आगे बढ़ जाओ भाई साहब, आगे बढ़ के टिकट अपना अपना.
आता आम्ही चाललो पुढे. बाय. 40 40 किती? 40 एवढं आहे ना बाबा. अरे मित्रांनो, तो कमीच करत नाही. हा 60 रुपये घेतोय. तिकीट जाऊ. मित्रांनो बघू शकता, तिकीट काढले आम्ही आता मौत का कुवाच्या. आता आम्ही मौत का कुवा बघायला आलेलो आहे.
या जत्रेमध्ये घेऊ बैल जोडी,
बघू शकता संदेश वगैरे.
या जत्रेमध्ये घेऊ.
आता इकडं पण आम्ही सर्वजण मौत का कुवा बघायला आलेलो आहेत. तुम्हाला नक्कीच दाखवतो, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. हे बघा असं असतोय, बाईक आहेत, फोर व्हीलर आहेत आणि पूर्ण व्ह्यू असणार आहे, बघू शकता. उशीर आला इकडे जायचं. मित्रांनो बघू शकता तुम्ही कसं आहे आणि याच्यावरून गाडी चालणार आहे, म्हणजे किती एकदम डेंजर आहे बघा, किती मोठी रिक्स आहे ही.
जाऊ म्हसोबाच्या जत्रेला, जाऊ म्हशाच्या जत्रेला. आई उठ सकाळी भुजबा करी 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 जाऊ म्हशाच्या जत्रेला.
या जत्रेमध्ये आली आगरी कोली, या जत्रेमध्ये आदिवासी मराठी. या जत्रेमध्ये आले आगरी कोली, या जत्रेमध्ये आदिवासी मराठी. जाऊ मसुबाच्या जत्रेला, जाऊ म्हशाच्या जत्रेला. आई उठ सकाळी भुजबा करी जाऊ म्हशाच्या जत्रेला. आई उठ सकाळी भुजबा करी जाऊ म्हशाच्या जत्रेला.
आई उठ सकाळी बुजबा करी जाऊ म्हशाच्या जत्रेला. आई उठ सकाळी बुजबा करी जाऊ म्हशाच्या जत्रेला.
या जत्रेमध्ये जाऊ करूया वस्ती, या जत्रेमध्ये पोरं खातील पिटी. या जत्रेमध्ये जाऊ करूया वस्ती, या जत्रेमध्ये पोरं खातील पिटी. जाऊ मसुबाच्या जत्रेला, जाऊ म्हशाच्या जत्रेला. आई उठ सकाळी भुजबा करी जाऊ म्हशाच्या जत्रेला. आई उठ सकाळी भुजबा करी जाऊ म्हशाच्या जत्रेला.
जाऊ चला म्हशाच्या जत्रेला, जाऊ चला म्हशाच्या जत्रेला, जाऊ चला म्हशाच्या जत्रेला, जाऊ चला म्हशाच्या जत्रेला.
मित्रांनो, उतरायला गर्दी बघू शकता, अजून आम्ही उतरतोच. मित्रांनो, आता कालोख झालाय खूप, बघू शकता किती कालोख आहे, नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल.
अरे वा, उलटी घातली.
चला.
कांचनची.
मित्रांनो, 50 रुपयाला टोपी घेतली. मित्रांनो, बघू शकता, आता टोपी घेतली फर्स्ट. संदेश कसा दिसतो? केशव काय करतात?
बघा मित्रांनो, आता लास्ट दिवस आहे, उद्या तर कोण येणार पण नाही आता विचारायला. जे काय असेल ते आजच आहे, आता देऊ शकतो तुम्ही यार. मित्रांनो डील चालू आहे, डील द्या ना 400ला 2 द्या.
मला पण घ्यायचे.
हे मित्रा द्या ना 400ला 2 द्या, आजचाच लास्टचा दिवस आहे. आता दुसऱ्या दुकानात आलो ब्लँकेट विचारायला, जाम रेट सांगतो ना ते. काका कशा आहेत
1050 का जोडी.
यार? आता ओंकारने डील करायला लावले.
मला घ्यायचं.
बघू शकता मित्रांनो, मामा खूप महाग बोलतात,
द्यायचा भाव काय?
बोला काय देणार? जोडी चाहिए एक ही चाहिए? जोडी जोडी चाहिए. 950 रुपया लगेगा. 950 रहने दो.
मामा खूप. बघा आता आपले मित्र मित्र भेटलेले आहेत. दाखव ना अजून मित्रा, बघू शकता. अरे बापरे बाबा, कितीला आहे, कितीला है?
छोटा वाला 40 का है, बड़ा वाला 50 का है. कौन सा दोगे?
अरे ये कितने का है?
ये 50 रुपए का है.
दो ना, कम दो ना यार, 20 रुपये देना यार, देना पैसा नहीं यार, दे दे 20 रुपये दे, मालूम है मेरे को, दे चल दे दे ये ले, मैं भी बाजार के जाएगा ना यार.
10 रुपये. ले भैया, ले भैया, भारी है, भारी है.
मित्रांनो बघू शकता काय घेतात ते. अच्छा संदेश, हे काय झालं बघू शकता मित्रांनो. हे कडे इकडे, अरे पडला रे. चला 700ला जोडी, 700ला जोडी. बघू शकता मित्रांनो तुम्ही, खूप मोठा येतो. आमच्या धुळे आम्हाला डील करायला आलाय, तो डील काय बरोबर करत नाही.
किती?
काय कमी करा ना मामा.
बोला काय बोलतो तुम्ही बोला.
हा तेच बोलतो ना मी.
600 रुपये वर बोलता तुम्ही यार.
किती जोडी घ्यायची?
आता तर आमचे मित्र भेटलेले आहेत गावातले, किशोर पाटील.
आता जस्ट आलो,
कधी आला?
आता झालो, जस्ट आलो, जस्ट एंट्री केली आणि जरा आता बघतो जरा कसं आहे.
हो का? ओके ओके. आमच्या इकडे डील चालू आहे ब्लँकेटची.
यस यस, आता घ्यायला लागेल.
ज्या टायमाला त्याचा येणं जाता येणं तर आम्हाला आपला गिऱ्हाईक धावतो, त्या टायमाला हे भाव वाढवतात असं असतं. नाही नाही, खरोखर तुम्ही बोलू लागलं काही म्हणजे अनुभव घेतलेला आम्ही.
नाही राग अरे भाऊ, राग कशाच्या त्याच्यामुळे धंदेमध्ये तुम्ही तुम्हाला पटलं तुम्ही घेणार.
अनुभव विचार करा.
हे किती किती बोलतो काय?
600 रुपयाला 600 रुपये.
जाता जाता तरी आम्हाला खुश करा तुम्ही, काय नाराज
हा
तेच तुम्हाला बोलला.
करा.
ना, आता जायचा टाइम आला तरी.
दादा मी बोललो तुम्ही दिले का?
नाही नाही नाही, पण एक सांगतो तुम्हाला असं म्हणजे
तुम्ही तर रेटच एवढा पहिला सांगितलं तर कसं होतं माहितीये का, मग माणूस आपटतो, कल आली.
छातीत कल आली ऐकून. गुरुवारी शुक्रवारी आले ना.
दरवर्षी नेणार माणसांना
मित्रांनो, तर रेट ऐकून ओमकारच्या छातीत कल आले.
ओमकारच्या काय माझ्या पण कल आली असेल, एवढं 600 रुपये
ए किती घेणार रे? ए तू पण
होय,
बोलशील तर कल माझ्या पण छातीत येणार.
घेणार का?
किशोर पाटील
मग
ए दोन घेणार का?
छातीत कल आले बोलतो.
ए ऐक ना गुरु, किती घेणार आहे?
हा, मला एक
अरे चल
एकच घ्यायचं तुला रे.
मला एक घ्यायचे.
चल, मला पण घेईल, चल कमी रेट मध्ये.
बघ, 4-5 घ्यायच्यात,
बोला काय बोलतो भाऊ?
4-5 घ्यायच्यात, घेऊ ना. 4-5 झालं ना आता.
ए थांब ना भाई, तू घ्याय काय घेतो ना जोडी?
नाही, मी आहे ना, मी असं इथं राहतो ना.
जोडीचं बोलतो किती?
जोडीचं बोला.
जोडीचं
जोडी 1100 रुपये लावून, 1100 रुपये लावून.
काय
एवढे कमी केले?
एवढे कमी नाही कधी करायचं, तुम्ही तुमचं नुकसान नका करू.
1200 होते, 1100 लावून दिले भाऊ. अरे मी बोललो तू दिला का दादा, तू सांग काय देणार?
600 देऊ जोडीचं, 600 देऊ.
डबलचा फरक केला भाऊ तुम्ही.
नाही बरोबर तर बरोबर केला.
बरोबर हो, जाता जाता तर खुश करा हो आम्हाला.
डबल बेड आहे दादा ते
नाही नाही ठीक आहे बघ.
किती लांब आहे?
मटेरियल बी चांगलं आहे.
तेच तिकडे जा, जा दुकानात पण तिकडे.
कमी येऊ.
डबल आहे काही सिंगल आहे?
एकाचा 600 रुपये बोलतो मित्रांनो याचा. आम्ही 600 रुपये जोड लावले आता.
मित्रांनो मी दिसतो, तुम्ही घ्या.
निघा निघा. बोला काय बोलतो मी पण घ्यायचं सांगा.
घ्यायचे जोडी घ्यायची.
लास्ट काय बोलतो?
लास्ट बरोबर बोललो.
900 रुपये द्या. काय देणार फायनल तुमचे बोला.
फायनल फायनल 600.
बस चल दे कलर बघून.
600 रुपये जोडी. मामाला त्यासाठी आणला होता आम्ही डील करायला. त्या कामात आमचा मामा एक्सपर्ट आहे. मी काय करू
चल आणते तू इकडे बोल ना. काय सोड इकडे ब्लँकेट दाखव आपले. किती रुपये
मित्रांनो, बघू शकता
एसी ब्लँकेट घेतले आम्ही.
माग पडले,
एसी ब्लँकेट घेतलेले आम्ही आता फक्त 300 रुपये. आणि काकाने आपल्याला दिलेले, आपले एक चांगला संबंध म्हणून दिलेले आहे, तसं दिले नसते काकांनी.
माग पड.
काकाने किती किंमत सांगितली?
काकांनी एक ब्लँकेटची 700 रुपये सांगली होती, लास्टला ते देतच नव्हते.
पण आपल्याला आपली चुकी झाली
आता मी बोललो जाता जाता आम्हाला खुश करा, त्याही 300 रुपये दिले.
कुठल्या मावशी जनावर आहे?
100 रुपये जास्त घेतले.
बघू शकता आपले काका, त्यांचे धन्यवाद, धन्यवाद, मी त्यांचे धन्यवाद मानतोय. त्यांनी मला 300 रुपये म्हणजे खूप स्वस्त दिली आपले मित्र म्हणून. घेतला आता मस्तपैकी 300 रुपयाला दिला, 700 रुपये बोलला होता, कमीच करत नव्हतं, शेवटला 300ला घेतला.
हिला उचलून घेऊ का? हिला उचलून घेऊ का?
मस्त एसी आहे. आता कुठं आता
अरे 500 जोडी बरोबर नाही गिऱ्हाईक.
मित्रांनो, आताच ब्लँकेट वगैरे घेतले आपल्याला, खूप स्वस्तात दिली काकांनी, त्या देत नव्हते तर त्यांनी दिली. आता आपण खाऊ घ्यायचे आपल्याला. आता खाऊ घेण्यासाठी बघू आता संदेशला काय घ्यायचं का, त्याच्यानंतर खाऊ घेऊ आणि मग घरी जायला निघू. तोपर्यंत बघू आता काय काय घ्यायला भेटतो आपल्याला. ए संदेश, गाडी घे ना तुला. हा
नाही ना, त्यांचे माहिती ना मला.
मित्रांनो, चटया आहेत त्या, मस्त असं चटया आहेत बघा. इकडं ब्लँकेट मार्केट आहे, इकडं खेळणी वगैरे आहेत. मित्रांनो, हा ब्लँकेट घेतलेला आता दुसरा, पहिला हा घेतला, दुसरा हा घेतला.
200 घ्या, 200. आम्ही भावच केला नाही हो.
बघा किती भारी आहे, एसी ब्लँकेट आहे.
200 घ्या,
आपलेच मित्र आहेत, त्यांनी डायरेक्ट बोलले 200 रुपये, काय टेन्शन नाही, भाव केलाच नाही.
200. भाव केलाच नाही.
आपल्याच गावावर म्हणून आपल्याला 200 रुपये दिले. जय मित्र, अरे असून दे यार. मित्रांनो, दुसरा एक ब्लँकेट घेतला. पहिला ब्लँकेट संदेशकडे दिलाय, हा दुसरा ब्लँकेट आहे. आता फक्त खाऊ घ्यायचंय तर चाललोच घरी मग. आजचा ब्लॉग पण खूप इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो, नक्कीच तुम्ही बघा. असेच तुम्हाला पुढे माझे कंटिन्यू एंटरटेनमेंट ब्लॉग येत जातील, कॉमेडी वगैरे असणार त्यामध्ये शकता. मस्तपैकी असंच काम कर. चल बाय बाय. काय नाव तुझं? Okay okay okay. तर मिठाई वगैरे, लाल शेव मिठाई, इकडं सर्व मिठाईची दुकान आहेत खाऊची, प्रसाद वगैरे. हे मंदिर बघू शकता तुम्ही मित्रांनो, बघू शकता गुलाबजाम असं असतं गुलाबजाम. मसाला का हे स्पेशल आहे एकदम गुलाबजाम. गुलाबजाम बघू शकता तुम्ही मित्रांनो. आताच आम्ही घेतलेले आहेत, बघू शकता. आजची खरेदी काय आहे ती. फक्त अजून एक बैल घ्यायचे, तो आम्ही उद्या येऊ घ्यायला. बघू शकता मिठाई 50 पाव, 50 पाव, 50 रुपये पाव.
बघू शकता तुम्ही, 50 रुपये पाव शेव. संजय घेतली? हा, किती घेतली? भरपूर येते का अर्धा किलो मध्ये? ते टेस्ट करायला दे ना बाबा. मला पण अर्धा किलो कर मग. शेव वगैरे घेतलेले. संदेशला अजून पाव पाहिजे, 1 किलो घे. ही पाव गेली, आता आम्ही घरी निघू, भरपूर वेळ झालेला आहे.
आता निघायचं भाऊ, निघायचं का? निघायचं.
ए मामा, हे टप घ्यायचं का? बघा कसं मोठे मोठे टप आहेत. मागच्या ब्लॉग मध्ये तो चमकला होता DD 11 मध्ये, आता पण एक नंबरला येतो.
आता पण एक नंबरला.
ला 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 ला.
वाट लागल.
अरे
बोल ना काहीतरी.
मित्रांनो, या खायला बदाम शेक घेतलाय, जा आपला घरी जाऊ.
कर चालू.
आताच मला केतन दादा भेटलेले आहेत, वाकणा संघाचे कॅप्टन. आणि हा मित्रांनो, आताच आम्ही भरपूर फिरलो, अक्षरशः दमलो आज, भरपूर फिरलो, म्हणजे मौत का कुवा वगैरे बघितला. नक्कीच तुम्ही ब्लॉग बघा, तुम्हाला काय काय आज आम्ही एन्जॉयमेंट केलेली आहे ते तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.